नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ अकरा झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर इथे अन्वी करते अभ्यास आणि आज इकडे आमच्या इकडे लाईट नाही, तर समोर लाईट आहे, इकडली लाईट गेली आहे, तर काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे लाईटीमध्ये, तर ते दुरुस्त करायला खूप वेळ लागायला बसला आता. तर नेमकी मोबाईल पण चार्जिंग नाही, पॉवर बँक पण चार्जिंग नाही. तर अन्वी करते आज स्टडी.
बनाना.
तर आज टी व्ही बंद आहे, तर अन्वी स्टडीला भिडले इथे. तर भरपूर एवढे पुस्तकं घेतले पण काहीच अभ्यास करत नाही. तर मॅजिक बुक आहे, ॲक्टिव्हिटी बुक आहे, सगळं बुक आहे, पण काहीच अभ्यास नाही करत ही अन्वी. नुसते कार्टून बघायला म्हणते. आणि टी व्ही बंद.
पप्पा, मी बनाना काढू?
हां,
बनाना.
तर लाईट गेली, सर्वत्र अंधार झाला आहे आणि इकडे स्वयंपाक चालू आहे. तर रात्री पोरांनी दूध नव्हतं पिलं, ते रात्रीचं दूध आता गरम केलं आहे आणि आता आत्ता पण आणलं आहे, ते फ्रीजमध्ये ठेवलं आहे, पण लाईट नाही आहे फ्रीजमध्ये, काही उपयोग नाही. आणि आत्ता बिस्किटाचा नाश्ता केला एवढ्यात. तर Shivam अन्वीचे खूप खूप भांडण चालू होते दोघांचे. आता Shivam गेला आहे संडास करायला, कारण दोघांचे पुस्तकावरून भांडण होते. स-, दोघांना सारखे, त्याला पण स्कूल बॅग वगैरे पाटी वगैरे सेपरेट आणावं लागणार आहे, कारण दोघं लय भांडणं करताय त्याच्यावरून. बाथरूममध्ये लाईट पण काही आहे ना.
इकडे बघा बनाना.
बनाना काढलाय तू कुठे? हे बनाना आहे का?
ये इधर. आणि ऑरेंज.
कोणता ऑरेंज आहे? हे असं ऑरेंज राहतो.
गोल गोल वन.
ऑरेंज पाय इथं राहतोय, बा असा ऑरेंज राहतो, हे बा असा ऑरेंज काढायचा, कळलं का?
बनाना.
बनाना कुठे याच्यात? बनाना तरी आहे की इथं?
इकडे आहे बनाना.
कुठे आहे बनाना?
बनाना
याच्यात आहे का बनाना? हे काय अटकून ठेवलं इथं?
वरती आहे बनाना.
हां, केला बनाना.
बनाना बनाना.
सांग कोणकोणते फ्रुट्स आहे मला. फ्रूट्स सांग ना, कोणकोणते फ्रुट्स आहे?
ओ पोमेग्रेनेट.
पोमोग्रेनेट. अजून कोणकोणते?
अजून
हं? सफरचंद आहे, संत्री आहे, आंबा.
पोमिग्रेनेट, पोमिग्रेनेट.
पोमोग्रेनेट, पोमोग्रेनेट थोडी काढला तू. पोमोग्रेनेट असं आहे पाहिजे इथं. तीन काढायचे तुला, तीन, दोन पोमोग्रेनेट आणि एक फुटलेला पोमोग्रेनेट.
हे पोमेग्रेनेट.
हम्म. सर्वत्र पे-, पिशव्या अटकून ठेवल्या आहेत तर ते.
दूध.
आणि ब्लॅकबोर्डचा तर काही यूजच होत नाही, का-, कारण कोणी स्टडीज करत नाही. फक्त यांना मोबाईलमध्ये कार्टून पाहिजे आणि टी व्ही चालू पाहिजे, दोनच गोष्टी आवडते अन्वीला. यांना वस्तू घेऊन पण काही फायदा नाही. आज स्टडी करायला लागली अन्वी काही बऱ्याच दिवसांनी, आहे ना अन्वी? आज स्टडी लाग स्टडी करायला लागली ना तू? हं? तर फायनली फायनली आज अन्वी स्टडी करते.
तर काल पोर्टलला खूप जाम झालो, काय ऑर्डर नव्हत्या एवढ्या. आज बघू काय मारो काही समजा ना. तर नेमकी फ्लोटिंग फुल झाल्यामुळे काही काम करता येऊन राहिलं, काही समजा ना मला.
क्रेडिट.
पोमोग्रेनेट काढलं आहे अन्वीने. पोमोग्रेनेट कुठे काढले अन्वी? दाखव.
ये इथं इथं मला काय
पोमोग्रेनेट आहे का? जमलं नाही एवढं तुला. परत काढ, व्यवस्थित काढ.
जमत नाही मला.
जमत नाही, व्यवस्थित काढायचं. मी काढून दाखवू का तुला? जम, थोड्या वेळाने काढतो. तर रात्री खूप पाऊस आला होता, फायनली उघडलाय तो आता. ते म्हणजे रात्री बाराच्या नंतरच पाऊस चालू झाला होता, एक तीन एक वाजेपर्यंत पडत होता. तर आज पण रात्रीच यायला पाहिजे, दिवसाने यायला पाहिजे. रात्री म्हणजे कसं झोपे झोपल्यावर घेतो, पण आरामशीर पाऊस निघून जातो. दिवसाचा लय त्रास होतो. ॲपल काढलं का तू आता? हम्म.
पप्पा, तुम्ही मला पोमग्रेनेट काढून काढून द्या तवर मग अन- अन म- माझा फोटो काढा तुम्ही.
हम्म. तर फायनली आली इकडं अन्वी. तर शिवम आला आता संडास करून. शिवमला घातली का पॅन्ट? काय म्हणतो शिवम, काहून रडतोय तू सकाळपासून? पॅन्ट घाल चल. तर शिवम सकाळपासून रडू राहिला, काय झालं काय माहिती. त्याचे काल कुरकुरे खाऊन घेतले तर राग काढू राहिला. तू तूच दिले ना आम्हाला कुरकुरे, मी थोडी घेतले होते.
<laughs> त्याच तोंड तिथं राग पाहिलं
तूच दिले होते ना मला, तूच दिले होते ना मला.
तोंड नाकन शीन आलाय त्याला लय कुरकुरे खाल्ले तर लाडू आहे ते खावा, बिस्किट ते द्यायचे.
कुरकुरे संपले तर रडू राहिला. हम्म. आता एवढेच बिस्किटं खाल्ले. काल लाडू मागत होता तर आज लाडू आणले तर लाडू मागा ना तो. काल लाडू नव्हते तर लाडू मागत होता सारखा, लाडू देव मुझे लाडू चाहिए, मुझे लाडू चाहिए. आज म्हण ना लाडू चाहिए, आता लाडू आणले ना.
आज कुरकुरे चाहिए.
<laughs> हा आज नाही म्हणत ते लाडू चाहिए.
काय होतंय, काय लागतंय?
पाणी ओतलं नाही का रे? वास येतोय,
वतले दोन बायला वतले.
कायच वास येतोय इथं.
काय तुम्हालाच माहित तरी किती आवडली तर इथंच राहिलं थोडं आवडलं.
हम्म. कुठं सर
मुझे लाडू चाहिए, मुझे पाळा चाहिए.
कायच तरी वास येतोय, कायच तरी वास येऊ राहिलं रे.
म्हणजे मेलं का
नाही रे, वेगळाच वास येतोय,
कसं
जळाल्यासारखं. काही काही ह्याच्यात त्याच्यात काय शिजवलंय
त्याच्यात वाटाण्याची डाळ शिजली त्याचं पण येऊ शकते.
ते? वाटाण्याचाच वास येत असेल, मला नाही आवडत ते वाटाण्याचा वास.
तुम्हाला कोणी खायला सांगितलं नाही आवडत मग खा ना मग मिरची.
आणि भेंडी पाय याला फसवलं, पावशेर भेंडी सुद्धा नाही दिली, तर दगडाच्या मापावर दिले फक्त दोन.
पावशेर नाही.
पावशेर नाही,
ही पावशेर असेल ना हो.
दोनशे ग्रॅम आहे, पन्नास ग्रॅम कमी दिले.
दोनशे. पाहिलं मी चांगलं माप भरलं व्यवस्थित.
तर मग दगड होते ना तिच्याकडे.
दगडाचं माप होतं पावशेरचं, या अर्धा किलोचं होतं.
हां चालेल. काय हो राहिलं, काय होतंय तुला? तर भेंडीची भाजी बनते आज फायनली. आणि शिवमला येड्यासारखं करतोय आज. आज लो लो लो.
जेवण नाही करते नुसतं वरचं खायचं चिडचिड होते मग.
जेवण करा ना तुम्ही, घरीच पाहिजे आहे ना, घरी मजा येते ना.
खाते उड्या मारते काय रे येड्यावानी.
आपल्या गावाला जायचं का राहायला? गावाला जाऊ आपण मस्त. मी सापामुळेच नाही राहत घरी, नाही तर मला लय आवडतं घरी राहायला. साप येत राहते घरात. घर नाही व्यवस्थित बांधावं लागेल चांगलं.
सापाची दुकान वळ्या.
तो माळ उखडून टाकायचा पूर्ण आणि मस्त पटांगणात घर बांध, चारी बाजूनी गवत काढून टाकायचं, एकदम भारी मजा. ते नाही का खांबाचे थोडं आपलं घर आहे आणि त्याच्यात थोडं मध्यभागी बांधायचं तिकडं समोर आहे ना, ते सापट करून ते वारूळ बिरूळ सगळे काप काढून टाकायचं झाडं बाबळीचे. तर मित्रांनो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.